शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आलो आहोत आज शहादा येथे ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात आणि येथे कृषी यांत्रिकीकरणमध्ये मॅशिओ कंपनीचा हा पेरणी यंत्र आहे आणि त्यामध्ये साहेब आपल्याला मार्गदर्शन करतायत. सर, कसं मार्गदर्शन करू शकाल या मशीनबाबत?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मॅशो प्रतिनिधी प्रशांत पाटील तुमचं स्वागत करतो. तर तुम्ही बघू शकता हे आपल्या भागामध्ये नवीन पद्धतीचं पेरणी यंत्र आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, कपाशी, मका असे सर्व धान्य ह्या मशीनच्या द्वारे तुम्ही पेरणी करू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला दोन ओळीतलं अंतर हे कमी जास्त करण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला बी ते बी अंतर जे असतं आपलं, तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये मेंटेन करू शकता. त्या पद्धतीचं आहे. या मशीनचा उपयोग म्हणजे एक अचूक व कार्यक्षम पेरणी या मशीनने होत आहे. तुम्ही ही खताची पेटी याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही हेक्टरी 50 किलोपासून तर 700 किलोपर्यंत खत तुम्ही ते पण याच्यामध्ये मेंटेन करू शकता. पारंपरिक <coughs> या मशीनने पेरणी केल्यानंतर जवळपास 95 ते 98% जर्मिनेशन या मशीनने होत आहे.
बरं.
याची तुम्हाला अधिक माहिती लागल्यास नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपले Niharika tractor and agro services म्हणून डीलर आहेत. तुम्ही तिथं या मशीनबद्दल अधिक माहिती घेऊ शकतात शोरूमला तुम्ही.
बरं, तर धन्यवाद सर. आपण खूप छान माहिती या मशीनबाबत दिलेली आहे. हे पेरणी यंत्र जे आहे खूप छान असं आणि कम्फर्टेबल, सगळ्या गोष्टींमध्ये अवगत आणि आधुनिक तंत्रज्ञान यांनी या मशीनमध्ये वापरलेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, खूप छान असं हे पेरणी यंत्र आहे आणि पाटील साहेबांनी जी माहिती दिली तर त्या माहितीबद्दल आपण खूप आभारी आहोत त्यांचे आणि कंपनी पण खूप चांगली आहे. तर शेतकरी बंधूंनो, पाटील दादा माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, नमस्कार.